सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाविषयी भक्तांना किती माहिती आपण हे जाणून घेणार आहोत. Do you know your Bappa? तर प्रभातच्या क्विजमधून ज्ञानप्रबोधिनीचे विद्यार्थी आहेत, त्यांना माझा पहिला असा प्रश्न आहे की मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला काय म्हणतात?
अंगारकी चतुर्थी.
अंगारकी. पहिल्या प्रश्नाचं उत्तर यांनी बरोबर दिलेलं आहे. माझा त्यांना दुसरा प्रश्न आहे की गणपती जो आहे ही बुद्धीची कलेची देवता आहे, ही कोणत्या म्हणजे गणपतीच्या किती कला आणि विद्यांचा अधिपती आहे?
64.
64 काय? म्हणजे 64 काय?
64.
उत्तर बरोबर आहे तुमचं, पण पुढे गणपती हा 64 कलांचा आणि किती विद्यांचा?
14.
14 विद्यांचा हा अधिपती आहे. उत्तर पण देखील बरोबर दिलं दुसऱ्या प्रश्नाचा. मात्र तिसरा प्रश्न आहे की गणपतीने कोणाचा अहंकार मोडला?
कुबेर.
कुबेराचा. आणि दादा, तिसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर त्यांनी बरोबर दिलंय. यांना अजून एक प्रश्न विचारतो, जे आपण गणपतीचं अथर्व शीर्ष म्हणतो ते अथर्व शीर्ष कोणी लिहिलं?
अथर्वशीर्ष.
अथर्व शीर्ष आहे गणक ऋषींनी लिहिलेलं आहे. अजून एक प्रश्न विचारतो, सुखकर्ता दुःखहर्ता मध्ये आरतीमध्ये कोणाचं वर्णन आहे?
सुखकर्ता नाही, देवांचा देव गणपती.
गणपतीचं वर्णन आहे. फार उत्तराला वेळ घेतला. 10 दिवस झाले तुम्ही आरती करताय सकाळ संध्याकाळ, गणपतीचं वर्णन आहे. पण याच गणपतीचं वर्णन जे आहे सुखकर्ता दुःखकर्ता आरतीमध्ये आहे, ती आरती लिहिली आहे कोणी? ती रामदास स्वामींनी आरती लिहिलेली आहे. माझा शेवटचा प्रश्न आहे की गणपतीच्या हातामध्ये कोणती आयुध किंवा शस्त्र आहे?
काय काय?
आयुध, शस्त्र.
शस्त्र. शस्त्र दोन आहेत ना, I think. हो, दोन आहेत.
हरकत नाही, घरी जाऊन तुम्ही याचं उत्तर पहा आणि मला नक्की कळवा. आमच्या डिजिटल प्रभातला फॉलो पण करा. पण तुम्ही 3 प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती बरोबर दिलेत, त्यामुळे तुम्हाला आम्ही प्रभात आणि कात्रज डेअरीकडून हे खव्याचे मोदक तुम्हाला गिफ्ट करतो.
Thank you.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.